तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. पंधरा मे दोन हजार चोवीस बुधवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय तसेच ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता. बनावट कॉल, दूरसंचार विभाग ट्रायकडून तुमची मोबाईल सेवा खंडित करण्याचे इशारे देणारे कोणतेही कॉल घेऊ नका आणि त्याची डब्ल्यू डब्ल्यू संचार संचारसाथी dot G O V dot in येथे तक्रार करा. नंतरची न्यूज बघा. उमेदवार भाजपचा सभेनंतर शिंदे गट ठाकरे गट भिडले, वाकोल्यात गद्दारवरून तणाव. त्यानंतरची न्यूज बघा. अरविंद केजरीवाल पहिल्यांदाच करणार काँग्रेसचा प्रचार, आज दिल्लीत घेणार जाहीर सभा. त्यानंतरची न्यूज बघा. बाबा रामदेव पतंजली फूड, बाबा रामदेव यांच्या कंपनीला मोठा झटका, मार्च तिमाहीत बावीस टक्क्यांनी घसरला नफा. त्यानंतरची न्यूज बघा. चंद्रपूर जिल्ह्यात वाघाचे हल्ले सुरूच, चिमूर तालुक्यात वाघाने घेतला शेतकऱ्यांचा बळी. त्यानंतरची न्यूज बघा. आमदार रवी राणा यांच्या खार येथील घरात चोरी, दोन लाखाची रोकड घेऊन नोकर फसार. त्यानंतरची न्यूज बघा. विजेच्या धक्क्याने तरुणाचा मृत्यू, लातूरात महावितरणाच्या तीन कर्मचाऱ्यांना अटक. नंतरची न्यूज बघा. सोलापुरात यंदा तीन लाख शहात्तर हजार खरीप पीक हंगामाचे नियोजन. बारामतीत दुसऱ्यांची प्रतिष्ठा पणाला, सुप्रियाताईचा शंभर टक्के विजय होणार, जयंत पाटील. जेवणाआधी आणि जेवणानंतर चहा आणि कॉफी टाळा, I C M आरचा सल्ला. त्यानंतरची न्यूज बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मुंबईत रोड शो होणार, रोड शोची प्रशासनाकडून जय्यत तयारी. नंतरची न्यूज बघा. कामाच्या जोरावर सांगतो, शिवसेनेच्या सर्व पंधरा जागा निवडून आणणार, एकनाथ शिंदेचा विश्वास. नंतरची न्यूज बघा. ठाकरेंचा शिंदेशी समझोता, म्हणूनच कल्याण लोकसभेत नुरा कुस्ती, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. नंतरची न्यूज बघा. भरत जाधवचे टीव्ही मालिकेत कमबॅक, पारू या मालिकेत साकारणार खलनायकची भूमिका. त्यानंतरची न्यूज बघा. टीम इंडिया दक्षिण आफ्रिका मल्टी सिरीजचं वेळापत्रक जाहीर, उभय संघातील तिन्ही मालिका सोळा जून ते नऊ जून दरम्यान पार पडणार. त्यानंतरची न्यूज बघा. नरेंद्र मोदी आज पुन्हा महाराष्ट्रात येणार, कल्याण आणि दिंडोरीत जंगी सभा घेणार, मुंबईत करणार रोड शो. पाचव्या टप्प्यासाठी महाराष्ट्रात वीस मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर मतदान पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा करणार आहे. नंतरची न्यूज बघा. मुंबई, ठाण्यासह राज्यातील या पाच या भागात कोसळणार तुफान पाऊस, I am D कडून अलर्ट. वेदर रिपोर्ट बघा. येत्या चोवीस तासात मुंबई, ठाणे, पालघरसह अर्ध्या महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. काही ठिकाणी गारपीटही होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच्या थोडक्यात बातम्या बघा. राम मंदिराचा मुद्दा हा आधी देखील निवडणुकीचा मुद्दा नव्हता आणि भविष्यातही देखील नसेल, असे वक्तव्य पंतप्रधान मोदींनी केलेले आहे. नंतरची न्यूज बघा. घाटकोपर होर्डिंग कोसळल्याप्रकरणी युगो मीडिया कंपनीचे मालक भावेश भिडे विरोधात पतंगनगर पोलीस ठाण्यात सदोष मनो मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नंतरची न्यूज बघा. मुंबई पालिके पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी सांगितले की विनापरवाना आणि धोकादायक होर्डिंग काढण्याची सूचना पालिकेच्या सर्व स्थानिक अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे. नंतरची न्यूज बघा. राहुल गांधी यांच्यासाठी रायबरेलीतून प्रचार करताना पायलट म्हणाले, रायबरेलीची निवडणूक एकतर्फी आहे, राहुल गांधी रेकॉर्ड मतांनी जिंकतील. त्यानंतरची न्यूज बघा. भीमा कोरेगाव प्रकरणातील आरोपी गौतम नव नवलखा यांना जामीन मंजूर. त्यानंतरची न्यूज बघा. बिहारचे माजी उपमुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते सुशील कुमार मोदी यांचं कर्करोगानं निधन, वयाच्या बहात्तराव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. त्यानंतरची न्यूज बघा. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी महाराष्ट्रात एकोणसा एकोणसाठ पॉईंट चौसष्ट टक्के मतदान. नंतरची न्यूज बघा. मुंबईला वादळाचा तडाखा, होर्डिंगचे खांब पडून चौदा जणांचा मृत्यू तर जवळपास शंभर जण हे जखमी झालेले आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. नागपूर जिल्ह्याला पुन्हा वादळी पावसाचा फटका. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यात मोवाड आणि परिसरात जोरदार पावसाची हजेरी. जोरदार पाव वाऱ्यासह गारपीट झाल्याने संत्रा आणि आंब्याच्या पिकाचे होणार नुकसान. सततच्या अवकाळी पावसामुळे संत्रा उत्पादक आणि आंबा उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या पंधरा मे दोन हजार चोवीस बुधवारच्या. तर अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ चॅनल चॅनलवरती सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.